सर्वांना माझा नमस्कार. आपण स्क्रीनवरती जो विद्यार्थी बघत आहोत हा सेवा साधना गुरुकुलमधील इयत्ता सहावीचा विद्यार्थी आहे. या विद्यार्थ्याचे नाव आहे सिद्धेश्वर परसराम गायके.
नमस्कार.
हा विद्यार्थी नुकताच मुंबई या ठिकाणाहून सहलीवरून परत आलेला आहे. ही सहल जालना जिल्हा परिषदेने आयोजित केली होती. जालना जिल्हा परिषदेच्या नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत आविष्कार योजनेतून जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणाऱ्या जालना जिल्ह्यातील साठ विद्यार्थ्यांना घेऊन जिल्हा परिषदेचे काही शिक्षक जालना जिल्ह्यातील साठ विद्यार्थ्यांना घेऊन मुंबई या ठिकाणी गेले होते. तर त्या विद्यार्थ्यांमध्ये, गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये सिद्धेश्वरचा नंबर लागला होता आणि सिद्धेश्वर सात मार्च ते दहा मार्च या कालावधीमध्ये मुंबई या ठिकाणी राहिला. अनेक ठिकाणं त्याने बघितले आणि ती सहल पूर्ण करून तो या ठिकाणी परत आलेला आहे. आपण जर गुणवंत असलो, आपण जर गुणवान असलो, आपण जर हुशार असलो तर काय होऊ शकतं? तर आपली सहलीसाठी तर निवड होऊ शकते, परंतु आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो. अनेक स्पर्धा परीक्षांमध्ये आपण यशस्वी होऊ शकतो. तर या गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये सिद्धेश्वरचा नंबर लागला होता. सिद्धेश्वर मुंबईवरून आलेला आहे. त्याला काही प्रश्न मी विचारतो आणि नंतर मग आपण या व्हिडिओची पूर्णता करू. हा सिद्धेश्वर, तुम्ही किती तारखेला गेले होते मुंबईला?
सात तारखेला.
सात मार्च. बरं, आणि परत कितीला आले?
दहा मार्च.
दहा मार्च. आणि एकूण किती विद्यार्थी होते तुम्ही?
साठ जण.
त्याच्यामध्ये मुलं किती होते?
अठ्ठावीस.
आणि मुली?
बत्तीस.
आणि कोणत्या वर्गाची मुलं होते?
सा सहावी, सातवी, आठवी, नववी.
नववी, पूर्ण जिल्हा परिषदमध्ये शिकणारे.
हो.
तर तुझ्या शाळेचे नाव?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाडळी.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाडळी या शाळेअंतर्गत तुझी निवड झाली होती. बरं, मुंबईला गेल्यानंतर तुम्ही कोणकोणते ठिकाण बघितले?
इंडिया गेट, ताज हॉटेल, भाऊचा धक्का, नेहरू विज्ञान केंद्र, नेहरू तारांगण, marine drive, stadium, bungalow.
Bungalows. बरं, आणि राहण्याची व्यवस्था कुठं होती?
प्र हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये. बरं, काय त्या हॉटेलचं नाव?
Prime land hotel.
Prime land hotel. बरं, तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी जालना जिल्हा परिषदेला खूप खूप धन्यवाद देतो की आपण गुणवंत विद्यार्थ्यांची निवड केली. तर या ठिकाणी सिद्धेश्वर आपण बघत आहोत, खूप खुश आहे. या ठिकाणी जालना जिल्हा परिषदेचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी गुणवंत विद्यार्थ्यांची निवड केली. पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी समाजातील विद्यार्थ्यांना हा संदेश देऊ इच्छितो की तुम्ही गुणवंत व्हा, तुम्ही हुशार व्हा, तुम्हाला शोधणारं, तुमची निवड करणारं कोणीतरी आहे. जिल्हा परिषद आहे, समाजातील अनेक महान व्यक्ती आहेत, म्हणून तुम्ही पहिल्यांदा हुशार व्हा. या ठिकाणी सिद्धेश्वरने नवोदयचे पेपर दिले होते, स्कॉलरशिपचे पेपर दिलेले आहेत. त्यानंतर तो खूप हुशार आहे, तो गुणवंत आहे म्हणून त्याची निवड झाली होती. तुम्हीसुद्धा गुणवंत व्हा, तुमची निवड करण्यासाठी अनेक जण तयार आहेत. हा मेसेज या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. या ठिकाणी आम्ही थांबतो. धन्यवाद.